नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपल्या ॲग्रिकॉस ओंकार भूमकर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले जे सीताफळ आहे, सीताफळाचे 200, 300, 400, 500 ग्रामचे आपली फळं झालेले आहे. परंतु सीताफळावरती काळे स्पॉट येऊ लागलेले, फळांचा जो दांडा आहे तो काळा होऊ लागलेला आहे, जीवाणूजन्य करपा आलेला आहे, मलिबग पण जास्त प्रमाणात वाढलेला आहे. तर मित्रांनो, मलिबगला एकावर एक तीन आवरण असतात, त्याच्यामुळे मलिबग मारणं अत्यंत, त्याच्यावर नियंत्रण अत्यंत कठीण प्रमाणात असतं. तर मित्रांनो, आपल्या जी फवारणी घेणार आलटून पालटून, त्याच्यानंतर त्याच्यावर एक चांगल्या प्रकारे रिझल्ट येणार आहोत. तर मित्रांनो, जीवाणूजन्य करप्यासाठी 20 लिटरच्या पंपाला 10 ग्रॅम नेटिव्ह, त्याच्याबरोबर एक स्टेप्टोसायक्लिनची पुडी. त्यानंतर मित्रांनो, जो आपला मलिबग आहे त्यासाठी 1 लिटर पाण्याला 2 ml आपलं, 1 लिटर पाण्यासाठी 1 ml क्लोरोसायपरची त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. फवारणी घेतल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर आपल्या प्लॉटला एकदम छान प्रकारे रिझल्ट येणार आहे. त्याच्याबरोबर मित्रांनो, आपला जो सीताफळ आहे, सीताफळाचा शेंडा जो पिवळ्या प्रकारे निघतोय, पानं पिवळ्या रंगाचे होतात, त्यासाठी एकरी 5 लिटर मल्टीपॉवर, त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट एकरी 6 किलो याप्रमाणे वापर करायचा आहे. वापर केल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर छान रिझल्ट येणार आहे. तर मित्रांनो, जर आपल्या सीताफळावर त्या ठिकाणी काळे डाग येऊ लागलेले आहेत किंवा सीताफळ पिवळं पडू लागले किंवा मलिबगचा प्रादुर्भाव वाढला असेल तर आपल्या कळमच्या कृषी उद्योगला एकदा आवश्यक भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला 100% त्याच्यावर नियंत्रण असं प्रभावी औषध आपण उपलब्ध करू. धन्यवाद.